नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत हा महत्त्वाचा असा GR आज दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात आजचा जो महत्त्वाचा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत. बघा, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय दिनांक 6 सप्टेंबर 2024. बघा, संदर्भ आहे महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक. प्रस्तावना, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक 2/9/2024 अन्वये मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी या ठिकाणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जाची संख्या ही मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकांमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय आहे आजच्या घडीला दिनांक 6 सप्टेंबर 2024चा. मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भाधीन क्रमांक दिनांक 2/9/2024 रोजीच्या या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 12/7/2024 व दिनांक 25/7/2024 अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, CRP, NULM, MSRLM व MAVIM मदत कक्ष प्रमुख, CMM म्हणजे सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले जे अधिकार आहेत ते रद्द करण्यात येत आहे. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकांमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे.
बघा, या ठिकाणी एकूणच अंगणवाडी केंद्रामध्येच फक्त या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त जे अंगणवाडी केंद्र आहेत त्या अंगणवाडी केंद्रातच अंगणवाडी सेविकांमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय दिनांक 5/9/2024 रोजीच्या म्हणजे कालच्या घडीला मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार या ठिकाणी निर्गमित करण्यात येत आहे. आणि सदर जो शासन निर्णय आहे तो महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आला असून त्याचा संकेतांक देखील असा आहे. आणि हा जो शासन निर्णय आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून या ठिकाणी काढण्यात येत आहे. बघा, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने डॉक्टर अनुप कुमार यादव, सचिव, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजना आहे या योजनेच्या अंमलबजावणी सुधारणा करण्याबाबत एकूणच फक्त या शासन निर्णयाच्या दिनांकानुसार जे अंगणवाडी केंद्र आहे त्या अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडी सेविकांमार्फत या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म व एकूणच अर्ज जे आहे ते स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.